चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आहे घरात परडी भरायचं कार्यक्रम सौंदी यलमा यात्रेला जाऊन आल्यानंतर घरात पाच बरड्या भरायच असतात आणि आज आहे कार्यक्रम पळडी भरायचं आईचं पर्डी आहे यल्लाम देवीचं त्याच्यामुळं आज परडी भरायचं आहे त्यासाठी देवाचं जग बी आणायचं आहे स्वयंपाकची तयारी चालू आहे चला ह्याचं पर्याय इथं इथं देव आहेत आमचे

साडे दहा वाजता याला माहितीच जग येणार आहे घालेल्या घरगुती मसाला चटणी कटाच्यासाठी आमटीसाठी पाणी काढून ठेवलं डाळीचं इकडं आंबील तयार आहे गरम गरम इकडं भात पण तयार आहे भात तयार केले इकडं पुरण वाटून ठेवलेत पोळीसाठी आता थोड्याच वेळात पोळी बनवणार आहेत इकडं चाले ग्या लोकांचं चेस्ट मस्करी तिकडे कणिक मळून ठेवल्यात इथं लेडीज लोक लय ले उत्साह आहेत आज पहिली कार्यक्रम आहे म्हणताना इकडं चाले पोळ्या करायचं निवडासाठी पोळ्या करायला आल्या वहिनी बायको आई मोठी वहिनी इथं भाकरी करायला आले भराला भाकरी बी लागतात इकडे निवडासाठी पण पोळ्या तयार करून बुट्टी भरू राची आज काय येणार आहे आपल्या घरी देव येणार आहे इथं आता देव येणार आहे म्हणून आईनं गोंगडा अतरून देवासाठी पाठ ठेवले आणि इथं तांदळाचं रांगोळी काढली ता बघा असे पद्धत असते गोंगडावर काढायचं आणि इकडं देवाचं देवीचं वटी भरायचं सगळं भरून ठेवले इथं समय वगैरे तयार ठेवले बर त्यांना घे बर, इकडे इकडे মা <laughs>

आई थिंक ओको तपाटा तपाटा आईले हं तपाई हां भाडे ने बोलली की साईं

याडो समन दर्शनेगा यान म्हटत्या दर्शन ना होवाईल वा वहीनेकडे आ सळी सळी सार माड्या रोड सांग वहीला रोड दाखव शे गोतीला इ सार माड्या शेरला बरोवता नाना होवो बिचनी आवते ना दे दे नोडवर खोगोय जिन या शिकतेले अर्पा घोळवणी बंद वाडावर garaला आता घोळवणी गादे ना शेरत्र मैच शिकवना

भंडारा लावायचं चालू आहे आता है